नमस्कार मित्रांनो, हनुमान डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज हरियाणामध्ये 2 लोड भरायचं काम सुरू आहे. आपल्या हरियाणामध्ये हिसार जिल्ह्यामध्ये आपण खरेदी करत आहोत. इथं खरेदी केलेल्या आज 2 गाड्या आलेल्या आहेत. लोड ट्रान्सफर होऊन 2 गाड्या मागून घेतलेल्या आहेत. आता लोड करून त्या रेंदाळ कोल्हापूर जिल्हा या ठिकाणी जात आहेत. तरी सध्या आता लोडमध्ये आपण ट्रकमध्ये पूर्ण सामान भरून ठेवलेले आहे आणि त्याच ट्रकमध्ये एका ट्रकमध्ये 10 म्हशी आणि 10 रेडकं अशा पद्धतीने आपल्या ट्रकचं लोडिंग होतं आहे. ह्या ट्रकमध्ये आपण खाली पांढरी माती टाकतो की जेणेकरून त्यांचं पाय घसरू नये म्हशींचं. थर एक पूर्ण खालचा एक थर पांढऱ्या मातीचा असतो आहे. त्याच्यानंतर पुढे 7 रेडकं, पाठीमागं 3 रेडकं अशी 10 बच्चा त्या गाडीमध्ये असतात. आणि ह्या लोड करायला चालू झालेल्या आहेत म्हशी. सर्व म्हशी आपल्या 10 लिटरपासून 17 ते 18 लिटरच्या ॲव्हरेजच्या म्हशी आपण खरेदी केलेल्या आहेत. ह्या सर्व म्हशी आपल्या हनुमान डेअरी फार्म रेंदाळ जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला 2 टाईम 3 टाईम दूध चेक करून खरेदी करू शकताय. फुल गॅरंटीच्या म्हशी असतात. 28 तारखेला रविवारी आपल्या डेअरी फार्मवरती ह्या म्हशी तुम्हाला सर्व उपलब्ध होतील. ह्याच्या अगोदर मी 3 गाड्या काल भरून पाठवलेल्या आहेत. आजची ह्या 2 गाड्या भरत आहे. ह्या सर्व म्हशी एका दिवशी आपल्या हनुमान डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. एक म्हशीचा ट्रक आता लोड होऊन पूर्ण झालेला आहे. अशा एका गाडीमध्ये 2 भैया असतात. पूर्ण भैयांची जबाबदार असते. 6 दिवसाचा प्रवास आहे. सकाळी रोज सकाळी उतरायच्या, संध्याकाळी भरायच्या. टोटल रोजचं सकाळी आणि ते संध्याकाळी हे भैयांचं काम असतं. अशाच पद्धतीनं आपलं लोडिंग होत असते रोजच्याच गाड्या.